जय शिवराय शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा वाटप होणारा. आता ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत त्या शेतकऱ्यांसाठी हिवाळी अधिवेशनच्या पूर्वसंध्येला शेतकऱ्यांसाठी सहाशे त्रेसष्ट कोटीचे रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत नुकसान भरपाईच्या अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना मिळाली नाही व काही शेतकऱ्यांना कमी मिळाली असेल, दुसरा टप्पा आलेला नसेल, तर त्या शेतकऱ्यांना सहाशे त्रेसष्ट त्रेसष्ट कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता जे पात्र शेतकरी होते अतिवृष्टीच्या नुकसानीचे, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हे रक्कम जमा होणार आहे. आणि आतापर्यंत तेरा हजार कोटीची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलेली आहे आणि पाच हजार आठशे कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होण्याचे बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील अपडेट आणि नवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.